नांदगाव जुने तहसील कार्यालयात अनेक प्रकारची कार्यालये आहेत. त्यात प्रामुख्याने भूमी अभिलेख कार्यालय नांदगाव मंडळ अधिकारी, वेहळगाव मंडळ अधिकारी, बाणगाव मंडळ अधिकारी कार्यालय, नांदगाव तलाठी कार्यालय. तालुक्यातील नागरिकांचे भूमी अभिलेख कार्यालयात येणे जाणे असते. या कार्यालयासमोरच दर्शनी भागात गाड्या लावलेल्या असतात. तसेच तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी नांदगाव जुने तहसील कार्यालयात आपल्या सोयीनुसार गाडी पार्किंग करून आपापल्या कामाला जातात. विशेषतः नांदगाव शहरातील बरेचसे सरकारी कर्मचारी हे देखील आपल्या गाड्या सुरक्षित राहतात म्हणून नांदगाव पोलिसांवर जबाबदारी टाकत बिनधास्त चारचाकी गाड्या, मोटरसायकल येथे लावलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. बेकायदेशीरपणे पार्क केलेल्या वाहनांमुळे नांदगाव पोलीस स्टेशनने कारवाई केलेली वाहने लावण्याकरिता जागा शिल्लक नाही. सरकारी कर्मचारी नागरिकांच्या गाड्या सांभाळण्याची जबाबदारी नांदगाव पोलीस स्टेशन घेत आहे का? पोलीस आवार म्हणजे एक सुरक्षित ठिकाण आहे. गेली काही वर्षांपासून काही गाड्या धूळखात पडलेल्या दिसत आहेत. येथे वाहन पार्क केले म्हणजे गाडी चोरीला न जाणे, जागेचा प्रश्न नाही, तसेच कोणत्याही प्रकारचे पार्किंग शुल्क नाही. परंतु चोरट्यांची वक्रदृष्टी या भागावर पडली असून वाहनांच्या गर्दीचा फायदा उचलताना दिसत आहेत. नुकतीच पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम संपल्यानंतर एका पत्रकाराच्या मोटरसायकलच्या डिक्कीतील साहित्य अज्ञात चोरट्याने लंपास केल्याचे लक्षात आले. यामुळे सुरक्षित जागा असुरक्षित झाली असून अनधिकृतपणे वाहने पार्किंगमध्ये वाढ होत आहे. याचा बंदोबस्त कोण करणार असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. नांदगाव शहरातील सरकारी कर्मचारी, नागरिक, चारचाकी व्यावसायिक आरामात घरी, पोलीस कर्मचारी पहारेकरी अशी अवस्था या परिसराची झाली आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.